गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण कुठला तरी आपल्याला जो आवडतो तो मार्ग आपण स्वीकारून त्याच्यावर सतत अभ्यास. Perseverance is the key of success. Perseverance म्हणजे चिकाटी. चिकाटीने त्या मार्गावर चालत राहणं, सद्गुरूने पथ प्रदिष्ट केलेल्या मार्गावर आपण चालत राहणं हेच आपलं मुख्य कर्तव्य आहे. आणि आपल्या सद्गुरूने साधना, सेवा आणि सत्संग हा चैतन्याचा मार्ग आपल्याला दिलेला आहे आणि याच्यावर चिकाटीने सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. अगदी कोणत्या मार्गाने भगवंताला प्राप्त केलं जाऊ शकतं? भजनाने, भजन करून प्राप्त होतो का? होतो. नाम संकीर्तनाने प्राप्त होतो का? होतो. योगाभ्यासाने होतो का? होतो. मंत्राने होतो का? होतो. काहीच न केल्याने होतो का? हो, काहीच न केल्याने सुद्धा तो आपल्याला प्राप्त होतो. कारण काहीच न करणं ही सुद्धा एक क्रियाच आहे. आणि भाव तुमचा कोणता आहे? मी काहीच करत नाही, कुणासाठी? भगवंतासाठी. मग श्वास सुद्धा घ्यायचा नाही भगवंतासाठी, कारण श्वास घेतला की काहीच नाही तर रूल तुटतो. आणि म्हणून तुम्ही काहीच नाही असं करू शकत नाही, कारण तुम्हाला श्वास घ्यावाच लागतो जिवंत राहण्यासाठी. आणि म्हणून माझा आग्रह असतो प्राणायाम, प्राणायाम करा, सतत अभ्यास, यालाच आपण म्हणतो साधना. दररोज सकाळी साधना, दिवसभर चराचरात परमेश्वराला बघा, याला आम्ही म्हणतो सेवा. गण गण गणात बोते. आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे सद्ग्रंथांचं वाचन किंवा सद साहित्य, संतांनी जे साहित्य निर्माण करून ठेवलेलं आहे त्याचा अभ्यास. आणि ईश्वर प्रणिधान म्हणजे आपलं सर्वस्व तन मन धन त्या सद्गुरूच्या चरणांवर समर्पित करून निद्रेच्या अधीन व्हा, म्हणजेच ही निद्रा तुमची समाधी होऊन जाते. असाच एक दार्शनिक होता, कुल्लुमुतई त्याचं नाव होतं. दार्शनिक म्हणजे तत्ववेत्ता, खूप अभ्यास करतात ते. हे लोक सगळ्या पुराणांचा अभ्यास करतात, वेदांचा अभ्यास करतात, मंत्रतंत्रांचा, योगाभ्यासाचा अभ्यास करतात आणि ते दार्शनिक असतात, म्हणजे ते तत्ववेत्ते असतात. आणि भला मोठा ज्ञानाचा डोंगर ते आपल्या डोक्यावर घेऊन चालतात. आणि बऱ्याच वेळा त्यांच्या सगळ्या शंकांचं समाधान होत नाही आणि ते सतत शंका विचारत राहतात, त्यांना सतत प्रश्न पडत असतात. असाच हा एक कुल्लुमुतई, बुद्धांचं नाव त्याने ऐकलं आणि गौतम बुद्धांना भेटायला गेला. त्याला वाटलं की माझ्या सगळ्या प्रश्नांची उकल गौतम बुद्ध करू शकतात की नाही आपण बघावं.
आणि तो सगळ्या त्याच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांचं ओझं घेऊन गौतम बुद्धांकडे गेला, जिथं गौतम बुद्ध बिहारमध्ये विहार करत होते. बिहारमध्ये विहार करत होते. कुठेतरी एखाद्या गावात जायचं, तिथल्या लोकांना जागृत करायचं आणि हेच संतांचं जागृती अभियान असतं, झोपलेल्याला जाग करणं. असं त्यांचं जागृतीचं नित्य अभियान चालू होतं. आणि तिथं हा कुल्लुमुतई जाऊन पोहोचला. कुल्लुमुतईने विनम्रपणे बुद्धांना विचारलं की महाराज, मी एक दार्शनिक आहे, मी एक तत्ववेत्ता आहे, मी खूप अभ्यास केला, पण माझे काही प्रश्न आहेत की जे प्रश्न मला माझ्या मनाला शांतता मिळू देत नाहीत. तर त्या प्रश्नांचं उत्तर तुमच्याकडून मिळावं या उद्देशाने मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. कृपया माझ्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्ही देणार का? आणि त्यांनी खट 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 एका मागे एक एका मागे एक अनेक प्रश्न विचारलेत, अनेक प्रश्न विचारलेत. गौतम बुद्ध शांत होते, निर्विकार. गौतम बुद्धांनी जेव्हा त्याचे प्रश्न संपलेत तेव्हा गौतम बुद्धांनी डोळे उघडलेत आणि त्याला विचारलं, तू एवढा मोठा दार्शनिक आहेस आणि तुला इतके प्रश्न पडलेले आहेत? तो म्हटला, हो, हे प्रश्न मला झोपच लागू देत नाहीत आणि या प्रश्नांच्या शोधात मी दक्षिणेत फिरलो, मी पूर्वेकडे गेलो, मी पश्चिमेकडे गेलो आणि आता तुमची कीर्ती ऐकून तुम्ही माझ्या प्रश्नांचं समाधान कराल या आशेने इथं आलोय. गौतम बुद्धांनी विचारलं, या प्रश्नांच्या शोधासाठी तू किती खर्च केला? कुल्लुमुतईने सांगितलं, शारीरिक खर्च केला, मानसिक खर्च केला, आर्थिक खर्च केला, सगळीकडे फिरलो, पण मला या प्रश्नांचे उत्तर काही मिळाले नाहीत. मग गौतम बुद्धांनी विचारलं, फुकट तर काही मिळत नाही, तू काय पे करशील? मी या प्रश्नांचे उत्तर जर मी तुला दिलेत तर तू मला काय देशील? आता हा कुल्लुमुतई म्हटला, अरे मी तर ऐकलं होतं की हे साधू संन्यासी आहेत आणि काही न घेता आपल्याला मार्गदर्शन करतील, फुकट मार्गदर्शन करतील, हे तर आपल्याकडे किंमत मागतायत. पण तरीही त्याचे प्रश्न त्याला आवश्यक होते आणि आयुष्यभर फिरलेला होता आणि आयुष्यभराचा या या प्रश्नांची उत्तर तो शोधू शकला नव्हता आणि म्हणून त्याने मान्य केलं, महाराज तुम्ही सांगाल ती किंमत मी द्यायला तयार आहे, तुम्ही सांगाल ती किंमत मी द्यायला तयार आहे, तुम्ही मला पण मला या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. गौतम बुद्ध म्हटलेत, नीट विचार कर, मी जे मागेल, मी जी किंमत मागेल ती जर तू देणार असशील तरच तुला मी या प्रश्नांचे उत्तर देईल.
तो म्हटला ठीक आहे, तुम्ही सांगा मला काय गुरुदक्षिणा मला द्यावी लागेल, ती मी द्यायला तयार आहे, पण मला या प्रश्नांची उत्तरं द्या. मग एक काम कर, मग एक काम कर, पुढचे दोन वर्ष तू मला काहीच विचारू नको, फक्त या झाडाखाली बस आणि कुणाशी काहीच बोलायचं नाही. मौनम मौनम सर्वार्थ साधनम. जर तू हे केलंस तर दोन वर्षांनी, बरोबर आजची तारीख लिहून ठेव डायरीमध्ये, बरोबर दोन वर्षांनी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देणार म्हणजे देणार. आणि हीच तुझी किंमत आहे, हीच किंमत आहे, ही किंमत तुला द्यावी लागेल की दोन वर्ष तुला मौनात बसावं लागेल या झाडाखाली, काहीही कोणाशी काही बोलायचं नाही, म्हणजे फक्त ध्यान करायचं, असं त्यांनी सांगितलं. आणि एका दुसऱ्या झाडाखाली एक भिक्षू बसलेला होता, तो खत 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 हसायला लागला, तो हसायला लागला. आणि तो आता कुल्लुमतईला आश्चर्य वाटलं की हा का हसतोय. तो गौतम बुद्धांना कुल्लुमतईने विचारलं, हा तुमचा शिष्य माझ्याकडे बघून का हसतोय? आता हे मी कसं काय सांगू? गौतम बुद्ध त्याला म्हणाले, आता हे मी कसं काय सांगू, तू त्यालाच जाऊन विचार. आणि त्याने विचारलं, अरे अशीच माझी पण चिटिंग झाली होती म्हणे, अशीच माझी पण चिटिंग झाली होती, दोन वर्षापर्यंत मला पण असंच इथं बसायला लावलं आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दोन वर्षानंतर मी तुला देईल असं मला सांगण्यात आलं होतं, म्हणून मी हसलो म्हणे. ही चिटिंग होत आहे दोन वर्षानंतर. दोन वर्षानंतर माझा अनुभव हा आहे की कुठलाही प्रश्न शिल्लक राहत नाही, कारण हा विहीर खोदल्यासारखा प्रकार आहे. तुझ आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी. तू जर मौनात बसला आणि तुझ्या आत डोकावलं तर हा प्रश्न, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुझ्या आतच आहेत, तुला बाहेरून कोणी द्यायची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी हसलो. तुला जर प्रश्न विचारायचेच असतील तर तू आत्ताच विचार, कारण दोन वर्षानंतर तुझ्या मनात कुठलाही प्रश्न शिल्लक राहणार नाही, कारण गौतम बुद्धांच्या सहवासात तू निर्विचार होऊन जाशील. असं निर्विचार होण्यासाठी आपण दररोज मेडिटेशन करतो आणि सगळ्या प्रश्न, कितीही प्रश्न पडू द्यात, कितीही प्रश्न पडू द्यात, असं कोणताही प्रश्न नाही ज्याचं समाधान, ज्याचं उत्तर आपल्या हृदयातून प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपले सद्गुरु सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आपल्याला दररोज सकाळी ध्यान, मेडिटेशन आणि अखंड नामस्मरण करायला सांगतात. आपण त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून दररोज सकाळी साधना, दिवसभर सत्संग सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजेच आपला चैतन्याचा मार्ग. अखंड नामस्मरण करा. जर तुम्हाला एखाद्या दिवशी इथे यायला जमलं नाही तर श्वासाबरोबर नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त, ओम श्रीम गुरुभ्यो नमः, ओम द्राम दत्तात्रय नमः. किंवा अगदी तुम्हाला जे जो जो तुमचा कुलदैवत असेल कुलदैवताचं नामस्मरण करा. पण नाम आणि नामीमध्ये फरक नाही. गुरुदेव दत्त किंवा आपल्या सद्गुरूने दिलेला नाम मंत्र हा सर्वात जास्त पॉवरफुल आहे. ग्रह अनेक आहेत पण अनुग्रह, जसे बॉम्ब अनेक आहेत पण अणुबॉम्ब सगळ्यात जास्त शक्तिशाली असतो, अगदी तसाच ग्रह, या ग्रहांवर अधिराज्य गाजवणारा अनुग्रह आणि तो आपण सद्गुरूकडून प्राप्त करून घेतला पाहिजे. तुम्हाला हा अनुग्रह सद्गुरूंच्या कृपेने प्राप्त हो, त्याची तितिक्षा तुमच्या अंतकरणात जागृत हो. सद्गुरूकडून नाममंत्र, गुरु दीक्षा किंवा हा अनुग्रह प्राप्त करण्याची तळमळ तुमच्या हृदयात स्थान ग्रहण करो आणि ती तळमळ तुमच्या अंतकरणात रुजो, वाढो. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.